जोगेश्वरी दर्शन बातमीपत्रात आपणा सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र. चला तर मग आता पाहूयात सुपरफास्ट बातमीपत्र. बीड जिल्ह्यातील केज तालुक्यातील उंदरी या गावात कर्मयोगी डॉक्टर बालासाहेब ठोंबरे पाटील स्मृती प्रतिष्ठानच्या वतीने डॉक्टर बालासाहेब माणिकराव ठोंबरे पाटील यांच्या आठव्या पुण्यस्मरणानिमित्त पुरस्कार वितरण सोहळा व शेतकरी मेळावा व कृषी कवी संमेलनाचे आयोजन करण्यात आले होते. कृषी कवी संमेलनात काव्यसंध्याचे उद्घाटन नुकतेच करण्यात आले. यावेळी अध्यक्षस्थानी कोल्हापूर येथील सेवानिवृत्त जिल्हा अधीक्षक ज्ञानदेव वाकुरे, तर उद्घाटक म्हणून ज्येष्ठ नेते नंदकिशोर मुंदडा यांची उपस्थिती होती. तर यावेळी प्रमुख अतिथी म्हणून महाराष्ट्र दंत परिषदेचे अध्यक्ष डॉक्टर नरेंद्र काळे, मानवलोकचे अनिकेत लोहिया यांच्यासह कवी प्राध्यापक मुकुंदराज पंखे, राजेंद्र रापतवार, गोरख शेंद्रे, बनसरोळा येथील रंगनाथ काकडे, परभणी येथील पांडुरंग वागतकर, केज येथील राहुल गदळे, कवी राजेंद्र रेवले, केज येथील प्रसिद्ध कवी जनार्दन सोनोने, लातूर येथील कवयित्री अनुराधा सूर्यवंशी ठोंबरे यांच्यासह आदींची उपस्थिती होती.
आपल्या आयुष्याची शिदोरी असते.
या कृषी कवी संमेलनाची सुरुवात बहारदार कृषी कवी संमेलनाने करण्यात आली. यावेळी राजेश रेवले यांनी उत्तम सुरुवात करून दिली आहे.
काय स्थान असतं आहे आपल्या आईवडिलांचं आपल्या जीवनामध्ये? लिहिल्या कैक कवींनी आईवरी कविता, लिहिल्या कैक कवींनी आईवरी कविता, जिवंत एक गाथा साक्षात बाप माझा. मातेस फुटे पाना रे पाहतोच ताना, मातेस फुटे पाना तो पाहताच ताना, वात्सल्याचा राणा साक्षात बाप माझा. आईच येते ओठी रे मोडताच काटा, आईच येते ओटी रे मोडताच काटा, परी दाखवी वाटा साक्षात बाप माझा. आई असे धरित्री मृदू आणि मवाळ, आई असे धरित्री मृदू आणि मवाळ, आहे खुले आभाळ साक्षात बाप माझा, आहे खुले आभाळ साक्षात बाप माझा.
आगळ्या वेगळ्या कवितांनी ग्रामीण भागातील शेतकऱ्यांच्या व्यथाही यावेळी मांडण्यात आल्या. यात.